बच्चू कडू, अरे कोण म्हणतं देणार नाही, अरे कोण म्हणतं देणार नाही, अरे अपना भिडो, अरे प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा.
काय सांगाल, दिव्यांगांनी आपल्याला एक निवेदन सादर केलंय, काय मागणी होती आणि काय आपण कारवाई करणार आहात?
हा दिव्यांगाचं आत्ताच एक निवेदन प्राप्त झालेलं आहे की काही दिव्यांगाचा स्टॉल आहे वाशी स्टेशन रेल्वे स्टेशनच्या समोर, मग त्यांच्या आजूबाजूला काही फेरीवाले बिझनेस धंदा करतात असं त्यांचं मत आहे आणि त्यांच्या आपसमध्ये काही थोडी बोलं बाचाबाची झालेली आहे. यावरून त्यांना हटवण्यासाठी त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. तर बाचाबाची किंवा भांडण हे इथून पुढं काय होऊ नये. तथापि निवेदन प्राप्त झाल्यानंतर ताबडतोब आम्ही यंत्रणा लावलेली आहे. जर कोणी काही फुटपाथावर रेल्वे स्टेशनच्या समोर मोकळ्या जागेमध्ये पण व्यवसाय करत असेल तर त्यांना आम्ही ताबडतोब हटवून घेऊ आणि असा कोणताही अनधिकृत व्यवसाय रस्त्यावरती फुटपाथावरती चालणार नाही याची पूर्ण दक्षता घेऊ. यासाठी आम्ही वाशी रेल्वे स्टेशन कॉम्प्लेक्स जी कंपनी आहे सिडकोची त्यांच्याबरोबर कॉर्डिनेट करून संयुक्त मोहीम घेऊनसुद्धा काही असे फेरीवाले करत असतील तर आपण त्याच्यावरती कारवाई निश्चित करू.
सांगाल, प्रहार संघटनेतर्फे आंदोलन करण्यात आलंय, नेमकं काय मागणी आहे, काय सांगाल?
वाशी स्टेशन परिसरात अनेक अनधिकृत फेरीवाले आहेत, त्यांच्यावर महापालिका कधी कारवाई करते कधी करत नाही. आता 4 दिवसापूर्वी काही नवीन फेरीवाले आलेत आणि त्यांनी जातीय भेद चालू केला. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आमच्यावर कारवाई, आम्ही मागासवर्गीय धर्माचे आहोत म्हणून आमच्यावर कारवाई होते, तर गाववाल्यांवर कारवाई होत नाही. अशा प्रकारची एक पोलीस स्टेशनला देखील तक्रार दिली. म्हणून आम्ही आज विभाग अधिकारी वाशी विभाग सी विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटायला आलो. आम्ही प्रहार संघटनेचं प्रतिनिधित्व करतो आणि बच्चू भाऊंना आदर्श मानतो. आम्ही जातीभेद न मानणारी लोकं आहोत. आमची एकच जात आहे, दिव्यांग जात. त्याच्यामुळे आम्ही वॉर्ड ऑफिसर आणि वाशी पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलं आणि त्यांना ठणकावून सांगितलं की फेरीवाला फेरीवालाच असतो, जर तो अनधिकृत असेल तर त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी, असं आज आम्ही निवेदन दिलं. इथं जातीचा आणि कशाचा उल्लेख होता कामा नये, मग त्याच्यामुळे सक्त कारवाई सगळ्यांवर व्हावी यासाठी आज आम्ही निवेदन दिलं.